सिल्लोड शहरातील एस आर लॉन्समध्ये लग्न समारंभामध्ये कुटुंबीय वादातून एकाने एकावर केला चाकू हल्ला, केले गंभीर जखमी. सिल्लोड शहर पोलीस ठाणे येथे घटनेची नोंद. आज दिनांक दोन ऑगस्ट दुपारी तीन वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, औरंगाबाद नाका येथील एस आर लॉन्समध्ये आयोजित कार्यक्रमात नातेवाईकांमध्ये सुरू झालेल्या वादातून एका युवकाने चाकू हल्ला करण्यात आल्याची खळबळजनक घटना घडली आहे. या प्रकरणी सिल्लोड शहर पोलिसांनी आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून मिळालेली माहिती अशी की, फिर्यादी अरबाज अझीज पठाण, वय बावीस वर्ष, राहणार गुलशननगर, राहणार सिल्लोड शहर याने दिलेल्या तक्रारीवरून आरोपी अफसर पठाण यासीम पठाण याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील आरोपी हा इंदिरानगर येथे राहत असून दोघांमध्ये कुटुंबीय वादातून त्यांनी चाकू काढून "मैं तुझे नहीं छोडूंगा" म्हणून सदरील आरोपीने फिर्यादी यास चाकू मारले आहे व चाकू मारल्यानंतर फिर्यादी हा गंभीर जखमी झाला होता व त्याला गंभीर दुखापत झाली असल्याने त्याला सिल्लोड येथील उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल करण्यात आले आहे. सदरील आरोपीविरुद्ध सिल्लोड शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून सिल्लोड शहर पोलीस ठाण्यात सदरील घटनेची नोंद घेण्यात आली आहे व सदरील घटनेचा तपास पोलीस निरीक्षक शेषराव उदर यांच्या मार्गदर्शनाखाली सिल्लोड शहर पोलीस सदरील घटनेचा तपास करीत आहे, अशी माहिती सिल्लोड शहर पोलिसांनी माध्यमांना दिली आहे.